एकदम खल्ला. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आमचा शेवटचा सेशनल आहे. तर आज आमच्याबरोबर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. सत्यम, आज आपला शेवटचा सेशनल आहे, तो अभ्यास करत झालायस? हा, नाही पेपर काय नसते. इकडे ज्ञानो आपला ज्ञानेश्वर आणि यो आपला श्रीकांत. अरे बाबा, सेमिस्टर आहे की, उठ की. बाय. आणि आपली इकडे पण नेहमी पोरं झोपलेले आहेत. रात्री 12 वाजता आलेले आहेत अभ्यास करून. आणि काही काही जण जण आंघोळ करायला गेलेत, कारण आज आपले शेवटचं सेशनल आहे आणि त्यांचं फायनल पेपर. मित्रांनो, आज याचा फायनल सेमिस्टर आहे, तेव्हा प्रत्येक देवाला निघालाय बघा ह्यो. आज याला देव वाचवणार नाही. याला सांगा अभ्यास करायला लागेल खूप, तवा कुठं तर याचं काय तर होईल. आहे ना सत्यम? सत्यम आहे ना? गाडी चालू केलेली आहे. <laughs> अथर्वचा सेमिस्टर असल्यामुळे अथर्व जरा देवाला निघालाय. आणि आमचं काय सेशनल आहे हो, 30 मार्काचं, पास व्हा किंवा नापास व्हा. <laughs> चला. सकाळ सकाळचं कोल्हापूरचं वातावरण कसं आहे बघा. हा हा, थंडी तर खूप वाजते.
हॅलो. आता बघ, हनुमान आल्या, हनुमान आला तिथे खाली.
हा, इकडचं सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे, मंगलम वातावरण आहे इकडचं. देवळ आलेलं आहे. हो, आपलं मारुतीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या देवा, आता कुठल्या देवाकडे जायचं आपल्याला? आता आपण गणपतीकडे जाणार आहे. खडतर जरा प्रवास आहे, जरा रस्ता खराब आहे इकडचा. खडतर प्रवासातून आपण यश प्राप्त करणार आहे. काय बोलतो? तर गणपतीच्या मंदिरापाशी आपण पोहोचलेला आहे.
मंदिर बंद आहे.
मंदिर बंद आहे, पण आपण बाहेर पाया पडू शकतो. चलो.
तिकडे तिकडे जाऊया.
सत्यम, सेमिस्टरवाला जाऊ दे पुढं. तू कशाला पुढे गेलायस? सेमिस्टरवाला पुढे जाऊ दे. सकाळ इकडचं वातावरण बघा, इकडं एकदम मस्त आहे. आणि इकडं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटे छोटे आर्टिकल्स आहेत. हे झोपाळा, बसण्यासाठी पण इकडं जागा आहे. ए भास्कर, चल. तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालोय रूमवर आवरायला, कारण आमचा 10 वाजता पेपर आहे सेशनल आणि यांचा सेमिस्टरवाल्यांचा 2 ते 5 आहे ना सत्य? 2 ते 5 आहे ना यांचा?
होय होय.
हां, मग आपला पहिला पेपर असल्यामुळे आम्हाला तर गेलंच पाहिजे. मग आपण रूमवर पोचलेलो आहे. स्टेप चढत आहे आता सध्या.
पोचलो सत्यम. बाय बाय, पेपराला जायला to be ready. Oh my God, देव झाल्यानंतर आता स्टडी रूमला निघालाय. 2 ते 5 अभ्यास. भावा, ऑल the best. आम्ही जाणार आहे दुपारी. आम्ही झालेलो आहे रेडी. तर रेडी कोण कोण झाले तुम्हाला? एका सेमिस्टर आहे, <laughs> झोपून उठलाय. ज्ञानेश्वर रेडी झालेला आहे. इकडे सत्यम रेडी झालाय.
बाबा, काय मग बाबा?
आणि मी कसं दिसतो दाखवतो तुम्हाला. सत्यम, कनेक्ट प्लीज. तर आपण पेपरासाठी सज्ज झालेलो आहे आणि हा आपला ज्युनियर मधला ज्युनियर आहे. ह्याचा पेपर आहे मंगळवारी 7 तारखेला, त्यामुळे तो जरा झोपलाय. रात्री 1:30 वाजता आला अभ्यास करून. हे होणारच आहे हे पोरांच्या मध्ये अभ्यास करण्याचा. मित्रांनो, चाललोय आम्ही पेपरला. सत्यम आहे इकडे, ज्ञानेश्वर आहे. तो पेपर हम जम के लिख के आएंगे. कैसा आएंगे सत्यम? सत्यम, सत्यमला कॉल आला, इम्पॉर्टंट कॉल आलाय.
काय पैसे आलोच.
चलो, कडनं आपल्याला नवीन युनिव्हर्सिटी बांधायचं चाललंय इकडे दिसते बघा. इकडं हॉस्पिटल आहे. आज आपण पोचायचं आहे. पाटील इथं भेटलेला आहे आपल्याला, विराज पाटील. कसा आहे ही? लय दिवसात ना भेट. मेन गेट, इकडं हॉस्पिटल आहे. इकडं गजानन महाराजांचं मंदिर आहे छोटंसं. यो, आपल्यासाठी एवढं मोठं गेट ओपन केलंय. Background music. तर आपण कॉलेजच्या एरियापर्यंत पोहोचलेलो आहे. ज्ञानेश्वर कॉलेजपाशी पोहोचलेला आहे. पेपर चालू होणार आहे काही वेळातच. 10ला आपला पेपर आहे. कोणते रे, 7, 8, 9 मजले आहे ना. कॉलेजमध्ये एंटर झालेलो आहे आपण. आपल्या कॉलेजचा एंट्रन्स आहे, एंट्री होते आपली. इथून आपण आज जाणार आहे कॉलेजमध्ये. सो हाय काय, A++ grade भेटला आहे, इकडं ठेवला आहे. ओ my, अरे अभ्यास करू नका लय. ऐ, अभ्यास लय करू नको. 5 दिवसाची तुला अभ्यास आहे का?
संकेत भाऊ आमचं काम कधी करतात आम्हाला काय माहिती.
जरा लोड आहे आपल्याकडे. एक व्हिडिओ आपण पोहोचवलेला आहे तुमच्यापर्यंत.
वाट बघालोय तुमची.
तू काय करतेस? ब्लॉग.
आमचे पण व्हिडिओ लवकरात लवकर.
मला पण चांगलं नीट घ्या.
गायत्री आहे आणि मागल्या ब्लॉगला आपण इंट्रोडक्शन केलेलं आहे आपली राजश्री, हे आपली तनी आणि इकडं आपला विनायक. बाबा कसा आहेस? असू दे ना, कसं पण असू. हे आपली गौरी, जिचा मोबाईल मध्ये सारखी असते तीच ती. अक्सा, अक्सा काय तुझ्याकडेच कसं चाललाय अभ्यास? मी अभ्यासच करून आलो ना. होय का? मला काय माहित, मी लेक्चर आहे म्हणून आलोय. इकडं आपल्या सायली आणि वैष्णवी बसलेले आहेत. असं ह्यो अभ्यास पाहिजे आपल्याला. हा एक नंबर, हा आपला बेंच आहे, एक नंबरला आपण असणार शेवट. अक्षय अभ्यास भरपूर केलाय. इकडे मायावती, नम्रता, इकडे कज्या, कोमल, लाडू. हिचं खरं नाव लिडी आहे, आपण लाडा तिला लाडू म्हणतो. तर मित्रांनो, आता आमचा पेपर झालेला आहे. आपल्यावर कोण आहे? रितेश. पेपर कसा गेला?
एकदम खल्ला.
खाल्ला. तर आपल्याबरोबर कोण आहे? Peter, Peter, Daniel.
भावाला पेमेंट टाकाय सांगू. ए bro, like, share and subscribe.
झालंच पाहिजे.
Yo, what's up, boys?
Peter.
भाई, vlog is the best vlog of in. It's good, good. That's good, bro.
आणि आपल्याकडे साहिल आहे. इकडे साहिल, साहिल. पेपर कसा गेला बाबा?
एकदम घाण, झोपलेलो अर्धा तास, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
डॅनी, तुला कसं गेला पेपर बाबा?
एक नंबर, निवांत.
निवांत ना? हे आपला पब्लिक सगळा पर झालेला आहे सगळ्या पब्लिकचा.
माझा व्लॉग.
इकडे रवी शेठ, विनायक, साहिल.
आज जर ब्लॉग जर पडला नाही संध्याकाळी सांगितलं मी.
परवा दिवशी पडणार आहे बाबा.
नाही नाही, आजच टाकाय, आजच संध्याकाळी.
आपला यश, या भावामुळे आपण पास होणार आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. इकडे निकेल म्हणजे का रुसल्या, रुसल्या, रुसल्या. हे बघा, रुसल्यास तू तेव्हा असं घेतलंय डबल. मागल्या ब्लॉगला कमी शर्ट पडलं रे.
ए.
ए, रवी. इकडं आपला सुमित,
धन्यवाद.
प्रशांत. अरे कुठं कुठं निघाला? एवढा टेन्शन, पेपर चांगला गेला, एवढं लोड घेऊ नकोस. आणि एवढा आपला अण्णा.
एक आणि एक पेपर सरळ लिहितोय आपण आणि एक आणि एक पेपर आपण सॉल्व्ह करतो. 100 out of 100.
धन्यवाद. विराज पाटील, पाटील, पाटील ब्रोवा सकाळी भेटला.
अरे ट्रेज आपल्या ताई.
<laughs> मग बाबा, पेपर कसं केला?
निवांत बाबा.
निवांत.
निवांत.
भावा, मी सगळा बघून गेला.
बाबा, मी पण हिचा सगळा बघून दिलाय. हीच ती पेपर आमची सूत्रधार नेहा.
नेहा. पलीकडे आपला Mayur. Mayur say hi. Mayur say hi. नागोबा झालाय गाड्याला हाताला. सिम्बा आला बघा. दिसते का दिसते सिम्बा. आपलं वरचं पब्लिक बघा. तो वर्गामध्ये जरा रिसर्चसाठी जरा कालवा चाललाय. इकडे श्रेय जरा रिसर्चचा अभ्यास करतोय. काय असेल ते.
तुमचा झाला का नाही?
काय झालंय?
तुमचा रिसर्च कुठं आला?
आमचा रिसर्च भाऊ ऑलमोस्ट झालाय, थोडा झालाय. आमचा रिसर्च थोडा थोडा झालेला आहे, म्हणजे 50% झाले, 50% राहिले आमचं. आता फक्त आम्हाला पुस्तक छापायला राहिले, बाकी नाही.
राहिले.
आदर बिदर सगळं आम्ही, आमची नावं येणार, संपला विषय.
बाकी आणि काय?
बाकी तुझ्याकडे बाबा कसं ब्लॉग बाबा देवाच्या कृपेने झप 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 चाललंय.
काय म्हणतो ब्लॉग, काय म्हणतोय आणि? जप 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 चालू आहे.
फक्त तुम्ही जरा कमी पडायला लागला आमच्या.
आम्ही काय कमी पडतोय हो?
लक्ष द्यावं जरा. बाकी व्यवस्थित चालते का रिसर्च.
बाकी व्यवस्थित.
तर मित्रांनो, आपला रिसर्चचं काम चालू आहे. तर माझ्याबरोबर कोण कोण आहे बघा. संकेत आहे आणि आपलं काम चालू आहे. आम्ही दोघंच आहे लॅबमध्ये. इकडं कोण बघू शकतो तुम्ही, कोणच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.